हाय नमस्कार सगळ्या भावा आणि बहिणींना. चला भावा बहिणींनो, गुड मॉर्निंग सगळ्यांना, गुड मॉर्निंग. पोरींची चालली शाळेत निघायची तयारी, शिवण्याची अपूर्वाची. चला मला प्यायचा चहा, चहा नाही पिली अजून. तर आज आपल्या झाडाच्या फुलांचा गजरा लावलेला आहे मी. हो का, हो का, कसा दिसतोय आपल्या झाडाच्या फुलांचा गजरा लावलाय. शाळेत जायचंय पोरींला, मला चहा प्यायचा आहे. हा
बाबा बहिणी प्यायला.
बायडा ते चहा प्या बोलावते, चहा प्यायला या सगळ्यांनी. निघाय चहा मी पिती आणि बायडा त्या म्हणते चहा प्यायला या. कसं काय करायचं भावा बहिणींना? हा तुझा झाला असेल चहा पाणी.
हा
तिला येरवाळी असतंय, तिचं जेवणच असतंय ह्या टायमाला, तिचंच खरं. एकटा जीवन सदाशिव आपला. होय
मग करू का नवरा
बघा
एकटा जीव.
आता कोण द्यायचं तुला नवरदेव बाया? हा हम्म होय कोण द्यायचं नवरदेव?
हा बापू देव कधी आहे ना.
काय होय <laughs> मग कर.
तू झाली नाही त्या टायमाला तुला दोन एकर जमीन देत होता.
हा काय का रे ते जमीन राखा काढी बसशी
हा?
तर हो का ह्या आपल्या झाडाची फुलं निघत्यात लय ह्याची, त्याचा गजरा लावलाय मी आज ह्या फुलांचा. आज शिवण्याने तोडलीच नाही तर. शिवण्या, अय शिवण्या, फुलं तोडली नाही तर वय. चल
या
हम्म?
आडे का जीवाणू
काय हे तुम्ही किती असं बरोबर.
दम दम हा हा हो.
फुलं का नाही तोडली ग?
तोडावं लागतं.
थोडा थोडा गजरा लावायचाय का?
आल्यावर तोडतो ना मम्मी.
गजरा लावायचा का? देऊ का गजरा?
नको.
अगं धर
वाव, किती भारी.
धर शिवण्या, तुला लाव.
मला इतका मोठा नको बाई.
मला हंडा
काय म्हणली?
हंडा उचलत नाही.
उचलत नाही तर बारकी कळशी घेऊन यायचं. होय शिवण्या, धर ना तुला गजरा.
अगं नको, मला लय मोठा होईल.
लय मोठा होईल.
हा, तुला राहू दे.
अगं पण मी कुठं जायची फिरायला गजरा लावून?
लाव तू तर लावत पण नाही म्हणून लाव तू.
बर, शिवण्याचं म्हणणं आहे मी लावा तर लावला मी.
मम्मी असं असल्या तोडते बर का ती लगेच.
हा हो हो, परत उमालते ते ते तोड तोड तोड. हम्म तोडा. अयो
ओय, अं, उद्या जायचंय का ग आम्हाला शाळेत? आम्हाला पण.
शिवण्याची चालली फुलं तोडायची तयारी. गुलाबाचं फुल बघितलं का तिकडे उमाललेलं?
कुठं?
तिकडं केशरी कलरचं
बघितलं. हा.
लय भारी आहे.
इस्लाम.
तोडलं काय?
नाही नाही तोडलं.
कब जागे सोये कभी हसते गाते. इकडं केशरी कलरचे गुलाबाचं फुल. हे काय इकडं झाड लावलंय केशरी कलर. इथं कोथमीर आहे. सकाळचं वातावरण गार, डोंगराची हवा गार लागतंय सकाळ सकाळ, लय थंड वाजते थंड.
बंद करायचं का?
राहू द्या केव्हा तिथं. तिला फुलं तोडायच्या तर तुझं काय ग मध्ये मध्ये आहे? मी म्हणलं तुम्ही आंघोळच केली.
पप्पाने तुझ्या त्यांना कामाला जायचंय ना,
हा ते साबण आणून दे रे, साबण कोलगेट ते.
जा की घरातच तिकडे करा गरम पाण्याने. काय गार पाण्याने आंघोळ करतात काय नाही. प- थंडीच्या दिवसात पांढरं शिपट पडतंय अंग. अय्यो अरे देवा देवा, शिवण्या तोडती फुलं, मी बसली हित. लय भारी गजरा केला होता काल, लावलाच नव्हता कोणी, मग मी लावलाय आज भावा बहिणीनं. आणि पी आणि अं, माझ्या केसाची अपूर्वाने दोघीनं शेटिंग केली. हं? मशनरी आहेत ना आणलेल्या, होय मिशनी आणलेल्या आहेत त्या केसाच्या, त्याच्यामुळं हो का आहे का. मेहंदी लावून करायची आता शेटिंग, मेहंदी लावायची.
आपे टावेल आणि तिथं ठेवू काय कोलगेट तिने आणलं की.
तर बघू शिवण्याची फुलं तोडायची कशी चालली ती ती हो का दाखवते मी तुम्हाला किती कुंद्याला फुलं येतात आपल्या. अजून तर लय गच भरल ती, अजून आहे ना आताशी सुरुवात झाली फुलाला. ठीक आहे, आताशी सुरुवात झाली.
हे असलं.
घे ना. आणि तोडली काल, तू तोडली होती शिवण्या, तरी परत उमारली होती फुलं.
अगं मी ती कळ्या कळ्या ठेवलेले, मला वाटलं ती कळ्याच आहेत अजून, मी ठेवल्या मग.
हा ती उमारली काय ना परत.
हम्म.
म्हणलं शिवण्याने कशी फुलं तोडली सारे झाडाला तशी फुल.
अगं मिरच्या ना आज तोडे ना सकाळी पाहिजे गेला जर फुड दिसतो मिरच्या तसंच ही.
हा काय हा हा
मिरच्या तोडल्या ना आपण आज दिवशी, दुसऱ्या दिवशी सकाळी पाहिजे गेला जर फुड दिसेल पण मला लोकांना म्हणजे मिरच्याच नाही तोड्या का.
असं ना. हा हा
ओके, तर तुळस आली.
हा ती काय तिथं तुळस आली उगून खांबा पैसे त्या तिथं लावली.
अखी तोडू का हितालच्या कळ्या?
हा तोड. कोणत्या?
ही
ती नको, ते लय बारकी आहे ते.
ही अखी तोडते.
हा ज्या पांढऱ्या पांढऱ्या दिसत्या ना त्या तोडायच्या. हे काय इथं तुळस आली, इथं एवढी मोठी तुळस असताना.
मम्मी आपण नाही तरी तुळशी मनाने चुगून येते.
हा ना.
माग तर इथं किती आलते, इथं तर तिकडं.
सगळ्या उपटून टाकल्या. तो तिथं बी.
फूल गुलाब
हो.
हा
मम्मी, आपण एक तुळस लावल्यावर सगळी तुळस उगून जाते.
येऊ होय सोडायला शाळेत.
काय? चल.
किती वाजले ते आता?
नऊ वाजले असतील.
चला चूल पेटवायची तयारी आणि स्वयंपाक पाण्याची. आज काय सकाळची शाळा आहे पोरीला, सकाळची शाळा.
मला न्यायला येशील का?
मी वय बघू, जमलं तर येईन, नाही जमलं तर राहिलं.
हम्म.
होय भाऊ बहिणी, जमलं तर येईन. देऊ का गजरा लावाय अपूर्वा? अगं लाव ना दर
नको. नको. नको, लय ती तसंच गळ्यात पडतंय.
गळ्यात.
हम्म.
काय बाया पुरे फुलाचा गजरा लावाय सुद्धा ह्यांना कटाळा येतोय भाऊ बहिणीनो, कसं काय करायचं? नको लावू बाय.
उद्या लावेल.
हा
उद्या.
हा उद्या लाव. चला आता चूल पेटावते, कामाला जायचंय तुमच्या दाजीला. स्वयंपाक करते मस्तपैकी, म्हणजे पुढच्या कामाला आपलं मोकळं. आता काल मसाल्याचं सगळं आवरून ठेवलंय भाऊ बहिणींना, मसाल्याची तयारी केली. आज मिरच्या वाळावती, मग भाजती आणि मग कुटून आणायच्या आणि मग ऑर्डरी फटाफट टाकून द्यायच्या. तर ज्या भावा बहिणीला मसाला पाहिजे त्यांनी फटाफट ऑर्डर टाका मसाल्याची. नंबर तर दिलेला आहे तुम्हाला मसाला ऑर्डरसाठी, अठ्ठ्याण्णव बावीस वीस पंच्याऐंशी ब्याऐंशी. ताजा ताजा फ्रेश फ्रेश मसाला. आता ही जी आपल्याला मसाला करायचा आहे तो काळा मसाला करायचा आहे, काळा. दोन तीन आयटम ठेवणार आहे मी आता ह्या वेळेस मसाल्याच.
काय म्हणली?
हम्म
काय?
काय नाही. चूल पेटावती तर ते वही कुठे गेली इथं ठेवलेली एक ती कागद इकडे. उरकलंय का तुमचं?
मग
जा की ते शिवण्याला फुलं तोडू लाग आणि मग तवर बापाचं उरकल जा, मग जायचं शाळेत.
तोडली की मी.
इकडे तुला गजरा लावते ये ना.
नको. अगं नको मम्मी, नको म्हणलं.
अरे या इकडं म्हणलाय की लईच अवघड आहे दोडा पोरींच. असा कसा ना मी लावायचा. आता मला कुठं जायचं लढायला?
आम्हाला कुठं जायचंय तेव्हा?
हा
आम्हाला काय फॅशन शो करायचा का?
अगं एखादी पोरगी एक पुरी म्हणली असते आम्हाला लावायचा आम्हाला लावायचा. <laughs> मला सवय आहे ही असली. <laughs> हे काय अशी आपली दिले लावून जमत नाही आपल्याला.
मम्मी.
हा हम्म हे काय आता ही गजरा कुठं लावायचा? अरे तारा कुठं जायचं म्हणल्यावर ठीक आहे बाया, कुठला सण असल्यावर. होय भाऊ बहिणींनो, असा ठेवू का आता लावून? हा चलय चलय धरी गजरा नेऊन ठेव तिकडे.
चला भाऊ बहिणींना, मग चालली तयारी स्वयंपाकाची. चूल पेटावते, ठेवते वाटीत. हा, घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू पुढच्या व्हिडिओ मध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. हे काय चूल पेटवाय घातली मी आता. आता स्वयंपाक करायचा. स्वयंपाक केला म्हणजे मग मोकळं झालं आपलं दुसऱ्या कामाला.